नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
पुरंदर आणि हवेली राष्ट्रवादी काँग्रेस वती काँग्रेसच्या वतीने निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने तसेच आपले सर्वांचे नेते, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन माननीय दुर्गाडे सर यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मंचावरती उपस्थित महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादी महिला प्रदेशच्या प्रदेश प्रदेशाध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर, या ठिकाणी युवक प्रदेश अध्यक्ष सुरेशजी चव्हाण, ज्यांचा या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा होतोय ते आदरणीय दुर्गाडे सर, जिल्हा बँकेचे संचालक जगताप साहेब, व्हाईस चेअरमन चांदेरे साहेब, संचालिका बुट्टेताई, माजी आमदार संभाजीराव कुंजीर, या ठिकाणी अरुणाप्पा जगताप, माजी महापौर महापौर राजलक्ष्मीताई भोसले, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाळासाहेब अप्पा कामठे, उपस्थित विराजभाई असतील, गणेशराव, हवेलीचे अध्यक्ष प्रशांतजी बाडळे, या ठिकाणी ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष उत्तम बापू आणि त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी मार्केट कमिटीचे सभापती शरदराव जगताप, महिला अध्यक्षा वंदनताई जगताप, त्यांचे सर्व सहकारी, युवकचे अध्यक्ष अमित झेंडे आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व सन्माननीय मंचावरती सर्व आदरणीय सर्व व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने सरांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनी, तरुण सहकारी मित्रांनो, आज या निर्धार मेळाव्याचं औचित्य साधून, हे औचित्य अशासाठी साधलं गेलं की दुर्गाडे सरांचा वाढदिवस आणि हा वाढदिवसाचा सोहळा एक भव्य दिवस झाला पाहिजे या भूमिकेतून सासवड शहरामध्ये हा मेळावा घ्यायची संकल्पना पुरंदर हवेलीचे विधानसभेचे अध्यक्ष वामन तात्यांच्या डोक्यामध्ये आली आणि या कल्पनेतून हा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. अनेक तरुण सहकारी, ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी सरांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्त या ठिकाणी उपस्थित आहे. आज सरांचा वाढदिवस आहे. सरांचा संपूर्ण कार्यकाळ राजकीय पाहिला तर जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी काम केलं, नंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक म्हणून त्यांनी काम केलं, नंतर दोन हजार साली त्यांना अजितदादांनी विधानसभेची उमेदवारी दिली, नंतर जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि सातत्याने जवळपास पंधरा वर्ष या जिल्ह्यामध्ये अग्रगण्य आणि देशामध्ये अग्रगण्य असलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा चेअरमन म्हणून काम करण्याची संधी त्यांना त्या ठिकाणी मिळाली. हे संपूर्ण शक्य झालं ते अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली खाली त्या ठिकाणी पुरंदरमधील सर्वच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी त्या ठिकाणी काम करताना पाहतोय. मी देखील सुरुवातीला राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता होतो आणि नंतरच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये गेलो, आता परत राष्ट्रवादीमध्ये आलोय. म्हणजे दोन हजार नऊची विधानसभेला सरांना आठवत असेल की मंचावरती काही प्रमुख त्या ठिकाणी पदाधिकारी असतील की सरांना विधानसभेची उमेदवारी मिळाली आणि पहिलं त्या ठिकाणी आम्ही जी काही घोषणा केली की मला वाटते राष्ट्रवादी भवनला त्या ठिकाणी सरांचा पहिला उमेदवारी झाल्याच्या नंतर मेळावा झाला आणि तेव्हापासून त्या ठिकाणी सरांचा कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी काम करू लागलो. सर त्या ठिकाणी पाहिले तर माझे राजकीय गुरु म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही आणि त्यांच्यामुळेच त्या ठिकाणी मी राजकारणात आलो. नंतर पंचायत समिती सदस्य झालो, जिल्हा परिषद सदस्य झालो, स्टँडिंग कमिटीला त्या ठिकाणी निवडून आलो. तर सरांचा त्या ठिकाणी राजकीय जो प्रवास आहे तो आम्ही त्या ठिकाणी दोन हजार नऊ साली सालापासून, माझं वय वर्ष त्यावेळेस बावीस तेवीस वर्ष होतं, तेव्हापासून राजकीय गुरु म्हणून सरांना त्या ठिकाणी आम्ही पाहतोय. आणि ज्यावेळेस सरांचा पराभव झाला त्याचा सर्व इतिहास तालुक्याला माहिती आहे आणि त्या पराभवाचा कुठंतरी शल्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या डोक्यामध्ये होतं आणि म्हणून मी राजकारणात त्या ठिकाणी उडी घेतली आणि इथपर्यंतचा प्रवास त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्याने पाहिला. आज सरांचं कार्य विधानसभेला त्या ठिकाणी सर्व संघटनेने एक मताने निर्णय घेतला की ठीक आहे, मी देखील विधानसभेला इच्छुक आहे, परंतु पहिलं प्राधान्य सरांना दिलं गेलं पाहिजे आणि पहिलं गुरुला त्या ठिकाणी मान देण्याची परंपरा आहे. म्हणजे पहिलं त्या ठिकाणी मान रुपालीताई सुरेशदादा आजीदादांना आपल्या राष्ट्रीय अध्यक्षांना सांगा की पहिलं आमच्या गुरुवर्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि त्यात काय अडचण आली तर नंतर शिष्याचा विचार झाला तर बरं ठरेल. म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं गेल्या पत्रकार परिषदेला मी गैरहजर होतो, त्या ठिकाणी मला पत्रकारांचे फोन म्हणजे मी आजारी होतो तेव्हा ठीक आहे सरांचं त्या ठिकाणी एक मुख्य नाव केलं जाहीर झालं, तुमचं म्हणणं काय? म्हटलं सरांचं नाव दिगंबर आहे, माझं नाव दत्तात्रेय. दत्तात्रेय म्हणजे दिगंबर आणि दिगंबर म्हणजे दत्तात्रेय, यात काय फरक समजू नका. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ताई ही महायुतीची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला घ्या आणि प्राधान्याने सरांना उमेदवारी द्या, हाच या ठिकाणी मागणी करतो. आणि सरांना त्यांच्या अभिषेक चिंतन सोहळ्यासाठी त्यांचं पुढील आयुष्य आयुष्य सुख समृद्धीचं आनंदमय जावं, आरोग्यमय जावं हीच शंभूची त्यांना प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.